तुमच्याकडे पैसा असला ना, तर काही लोकांचा तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलून जातो. आपल्याला काही लोकांचा बोलण्याचा दृष्टिकोन कसा आहे हे महत्त्वाचं नाही, तर त्यांच्या बोलण्यावर आपण काय प्रतिक्रिया देतो ते महत्त्वाचं ठरेल. काही वेळा तुम्ही एखाद्या व्यक्तीचा विचार करत असता, ती व्यक्ती तुमच्या सुखाशी नाही तर दुःखाशी कारणीभूत असते. दोन शब्द गोड बोललेले म्हणून कोणतीही व्यक्ती लगेच चांगली बनत नाही. दुसऱ्याचं वाईट करून पुढे गेलात तर काय अर्थ राहत नाही. आयुष्याला स्वतःला सिद्ध करण्यासाठी नाही तर आपल्यासाठी आयुष्य जगून पहा. एकदा स्वतःलाच विचारून पहा की तुम्ही आयुष्य जगत आहात की तुम्ही आयुष्य घालवत आहात. स्वतःच्या या आयुष्यात कधी घाबरू नका मित्रांनो. हे असं आयुष्य आहे ना जे कधीही दुःखाचे रूपांतर सुखात होऊ शकते. लोकांना जर तुमच्याशी प्रॉब्लेम असेल तर तो त्यांचा प्रॉब्लेम आहे, तुमचा नाही. तुम्ही कशाला एवढा विचार करताय अशा गोष्टींचा आणि ते टेन्शन का घेता लोकांच्या बोलण्याचा? ते काय मोठे ज्ञानी आहेत का? स्वतः निर्णय घेऊन आपली लाईफ जगा. वेळ लागेल पण काही प्रॉब्लेम कमी नक्कीच होतील. रस्त्यावरून जाताना जसं लिहिलेलं असतं की सांभाळून जा, पुढे धोका आहे, तसंच काही माणसाच्या आयुष्यात जाताना लिहिलं असतं तर आज वेळ काय वेगळीच असती. आपल्याकडून होऊ शकत नाही असा काहीचा गैरसमज आहे, तोच गैरसमज काहीच्या मनातून कायमचा दूर करायचा आहे. जसे जसे आयुष्यात तुम्ही अनुभव घेत जाल तसेच तुम्हाला एक गोष्ट समजत जाईल की आई वडिलांनी बोललेली प्रत्येक गोष्ट बरोबर असते. जेव्हा तुम्ही खरं बोलता तेव्हाच तुमच्यावर वाईट या शब्दाचा शिक्का लागेल आणि खरं बोलून काहीतरी हरवले असेल तरी सुद्धा पुन्हा तुमच्यात मिळवण्याची हिंमत असेल तर तुम्ही काहीच हरवले नाही. एखाद्याशी मनाने बोलणे आणि एखाद्याचं मन राखण्यासाठी बोलणे यात खूप फरक आहे. ज्यांना तुमची खरंच गरज आहे ते लोक तुमच्या मदतीला नक्की येतील, पण तुमची गरज संपली तर काही लोक मदत करण्यास लागतील. काही लोकांचं कामच आहे तुम्हाला हसणं. जे काम तुम्हाला सक्सेसफुल बनवू शकेल ते काम करायला लाजू नका. लोक काय म्हणतील याचा विचार करू नका. उद्या तुम्ही कितीही पुढे गेला तरी लोक हसतील, कारण त्यांचं काम आहे ते. काही लोकांना दुसरं काही नाही, फक्त जो पुढे जातो त्यावर हसायला फक्त येते. म्हणूनच अशा लोकांचा विचार सोडून द्या. तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला हरवायला असे देखील लोक आहेत ज्यांना जिंकणं काय असतं हे तुम्ही शिकवलंय.
एकटे चालताना सोबत असो किंवा नसो, चालायला शिका. सर्वजण तुमच्या पुढे गेले तर जाऊ दे त्यांना. तुम्ही मागे राहिला म्हणून घाबरून दुसरा मार्ग निवडू नका. स्वतः देखील योग्य विचार करून निर्णय घ्या. स्वतः आपल्याला मार्ग बनवावा लागेल, मग त्याच मार्गावर तुमच्यासोबत अनेक जण येतील. पण तुम्ही सुरुवात करून एकटे चालायला शिकले पाहिजे. आयुष्यात ज्या गोष्टी मिळवल्या आहेत अशा गोष्टींना मनाने देखील स्वीकारायला शिका आणि ज्या गोष्टी कायमच्या सोडून दिल्या आहेत अशा लोकांना मनातून कायमच्या काढून टाका. आज जर तुम्ही तुमच्या चांगल्या वेळेत ॲटिट्यूड दाखवला ना, तर उद्या वाईट वेळेत त्या ॲटिट्यूडचं फळ तुम्हाला वाईटच भेटेल, हे कधी विसरू नका. आपल्या विचारात भीती आहे. विचार आणि वास्तव खूप मोठा फरक आहे. विचार का करताना मला हे जमेल का, ते केलं तर काय होईल, हे केलं तर काय होईल, असे विचार असतात मनात, पण वास्तवात तसे काही नसते. तुमचे विचार त्या कामाला अजून कठीण बनवतात. भीती आपली नाही, आपल्या विचारात आहे. त्यामुळे वास्तवात जगायला शिका. जेव्हा तुम्हाला कोणी साथ द्यायला नाकारत असेल तर समजून जा, तुम्ही तुमच्या मनाचे ऐकताय आणि काहीतरी वेगळं करताय. आपले लक्ष साध्य विसरू नका, अन्यथा जे काही मिळाले तेवढ्यावरच संतुष्ट राहण्याची सवय लागेल. दूरदृष्टीने विचार करा, आपली शक्तिस्थाने ओळख आणि त्याच्या भक्कम पायावर आपली इमारत उभी करा. तुम्हाला यश नक्की मिळेल. शर्यत अजून संपलेली नाही, कारण मी अजून जिंकलो नाही. दिवस तुमचे हे विजेता व्हायचे. आत्मविश्वासाने प्रत्येक पाऊल पुढेच टाकायचे. कितीही संकटे आली तरी नाही डगमगायचे. नेहमी मी विजेता होणारच असे म्हणत राहायचे. आयुष्यात यश मिळते तेव्हा कळते की आपण कोण आहोत, पण अपयशी होतो तेव्हा कळते की आपले कोण आहेत. आयुष्यात यश मिळते तेव्हा कळते की आपण कोण आहोत, पण अपयशी होतो तेव्हा कळते की आपले कोण आहेत. प्रारब्धाचा व पुरुषार्थाचा मार्ग भिन्न आहे, परंतु जेव्हा त्यांची भेट होते अद्भुत यश प्राप्त होत असते. यशामुळे मतिभ्रष्टता आली की अपयशाची गाठ पडलीच.